चला नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, जी बातमी आलेली आहे ती बातमी आहे महसूल सेवकाच्या संबंधात आणि ती बातमी रिलेट करते भविष्यात येणाऱ्या तलाठी भरतीच्या बाबत. तर आजचं Update अतिशय महत्वाचं आहे जे विद्यार्थी भविष्यात तलाठी भरतीची तयारी करत आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी. ओके, तर डिटेलमध्ये आजचं माहिती, आजची व्हिडिओ सगळं माहिती घेणार आहोत. महसूल सेवकाची नेमकी डिमांड काय होती आणि त्या डिमांडला पर्यायी डिमांड या ठिकाणी दिलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. तर सगळीच माहिती घेऊयात. सोबतच तलाठी भरतीची तयारी करणारे विद्यार्थी एक छोटस त्या ठिकाणी एक आपल्याला हिंट भेटते की भविष्यात लवकरच तलाठी भरती येणार आहे. ओके, आता खरं तर स्पर्धा परीक्षेची तयारी करणारा विद्यार्थी जो असतो तो एकतर गरीब घरातला किंवा मध्यम वर्गातला असतो. श्रीमंत घरातले पोरं तलाठी भरतीची शक्यतो तयारी करतच नाहीत किंवा कोणत्याही सरकारी नोकरीची तयारी करत नाहीत. त्यामुळं जे विद्यार्थी हे अशा पद्धतीने सरकारी नोकऱ्यांची तयारी करतात त्या विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्षी किंवा दीड दोन वर्षाला एकदा तरी कोणती ना कोणती जाहिरात पडलीच पाहिजे त्या त्या डिपार्टमेंटची. पण आपण दरवर्षी आपल्याला चार पाच वर्ष, जसं की मागे तलाठी भरती दोन हजार एकोणीस नंतर तेवीस मध्ये झाली, असे चार चार पाच पाच वर्ष वाट पाहावी लागली होती. ओके, तर अशी वाट पाहायची गरज पडू नये असं सरकारने काहीतरी केलं पाहिजे. कारण जो विद्यार्थी असतो तो प्रत्येक वेळेस अस्वस्थ असतो कधी जाहिरात पडेल या बाबतीत, है ना. त्यामुळे त्यांचं एक त्यांचं एक शेड्यूल जे आहे ते शेड्यूल नेहमीच्या पद्धतीनं जसं रेल्वे किंवा एस एस सी हे डिपार्टमेंट टाकत असतात तसंच यांचं सरळ सेवेचं पण एक शेड्यूल पडावं असं एक माझी इच्छा आहे. याबद्दलचं तुमचं मत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. ओके, आता महसूल सेवकांना नाही मिळणार. बऱ्याच जणांना तुमच्यापैकी महसूल सेवक काय असतो हे पण माहित नाहीये. ओके, माहित नसतं तर ते पण मी इथं सांगण्याचा प्रयत्न करेन. महसूल सेवक म्हणजे तलाठी महसूल ह्याच्यातला महसूल खात्यातला सर्वात इम्पॉर्टंट घटक जो की तलाठीच्या सोबत काम करत असतो. ओके, जर आपल्या महसूलची आपण रचना पाहिली तर सर्वात वरती असतं ते म्हणजे कलेक्टर साहेब. ओके, कलेक्टर हा प्रत्येक जिल्ह्याला एक असतो आणि कलेक्टरच्या नंतर उपविभागामध्ये डेप्टी कलेक्टर असतात. ओके, डेप्टी कलेक्टरकडे साधारणतः दोन ते तीन तालुक्याचा चार्ज असतो ज्याला प्रांत अधिकारी म्हणलं जात असतं. डेप्टी कलेक्टरच्या नंतर प्रत्येक तालुक्याला एक तहसीलदार असतो. ओके, तहसीलदाराच्या खाली छोटे छोटे डिपार्टमेंट असतात ज्या माध्यमातून नायब तहसीलदार काम पाहत असतात. त्याच्यानंतर असतं सर्कल ऑफिसर ज्याला मंडळ अधिकारी असं म्हणलं जात असतं. मध्यंतरी मंडळ अधिकाऱ्याची जाहिरात येणार अशा बातम्या यायच्या. मंडळ अधिकाऱ्याची जाहिरात कधीच येणार नाही, कधीच येऊ पण शकत नाही, कारण मंडळ अधिकारी हे पद जे आहे हे केवळ आणि केवळ तलाठीच्या प्रमोशन न होणारं पद आहे तयार. ओके, तलाठीचं प्रमोशन झाल्यानंतर, तलाठी झाल्यानंतर दोन परीक्षा असतात, त्या परीक्षा पास झाल्यानंतर साधारणतः बारा एक वर्षानंतर तुम्हाला मंडळ अधिकारी होण्याचा चान्स इथं असतो. तर हे मंडळ अधिकारी हे पदाची भरती कधीच निघत नाही, ते केवळ तलाठी पदातून निघत असतं. तलाठीचं सध्याचं नाव जे आहे ते ग्राम महसूल अधिकारी असलेलं आपल्याला इथं पाहायला मिळतं. आणि सर्वात शेवटी जो कणा आहे तो आहे तो म्हणजे महसूल सेवकाचा. आता या महसूल सेवकाला पहिले कोतवाल म्हणलं जायचं. ओके, कोतवालचं नाव बदललं, जसं की तलाठीचं नाव ग्राम महसूल अधिकारी केलं, तसंच कोतवालचं नाव बदलून महसूल सेवक असं नाव केलं इथं दिसून येतं. महसूल सेवकाला दर महिन्याला पंधरा हजार रुपयाचं मानधन भेटत असतं. मानधन, त्यांना पगार नसतो, मानधन असतं. ओके, मग याच गोष्टीसाठी यांचं आंदोलन जे आहे ते चालू होतं आणि त्यांच्या आंदोलनाचं एक पद्धतीनं पर्यायी म्हणून या ठिकाणी हे जे काही आहे ही बातमी आलेली आपल्याला पाहायला मिळते. तर आता ही डिटेल माहिती संपूर्ण आपण या पदाबद्दलची माहिती करून घेऊयात. ओके, आता तलाठी भरतीबद्दलची जर बाकी काही अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर भेटायचे असेल किंवा अभ्यास करत असाल तर तुम्ही हे टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, पवन सर टेक्स्टबुक, किंवा एक सहज सर्च करा पवन सर टेलिग्राम. हे पण माझं टेलिग्राम चॅनल आहे जे की तलाठी भरतीसाठी जास्तीत जास्त डेडिकेटेड असणार आहे. तर प्रत्येक विद्यार्थी हा टेलिग्राम ग्रुप सगळ्यांनी जॉईन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला छोटे छोटे अपडेट जे आहेत त्या पटकन क्विकली इथे भेटू शकतील. आणि त्याचबरोबर माझ्या ज्या बॅचेस असतात त्या बॅचेसचा लिंक लिंक सुद्धा मी याच टेलिग्रामला शेअर करतो. जसे की तलाठी भरतीबद्दलच्या आणि इतरही बॅचेसची एक सुपरफास्टची मोठी ऑफर पण चालू आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला वर्षभर, मी आणि माझ्यासोबतची सर्व टीम वर्षभर तुम्हाला लाईव्ह आणि रेकॉर्डेड स्वरूपात शिकवणार आहे. भरमसाठ टेस्ट सिरीज तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे, ज्याची किंमत केवळ आठशे नव्याण्णव आहे. तर ह्या बॅचची लिंक देखील याच टेलिग्रामला तुम्हाला भेटून जाईल. ओके, आता महसूल सेवकाचा समावेश चतुर्थ श्रेणीमध्ये करून त्यांना मानधनाऐवजी वेतन श्रेणी मंजूर करण्यात यावी अशी महसूल सेवकाची मागणी होती. जसं मी आता तुम्हाला सांगितलं, महसूल सेवकांना पगार नाहीये तर त्यांना मानधन असतं, जे मानधन आहे पंधरा हजार रुपये. आता सध्याच्या घडीला जे महसूल सेवक म्हणून कामाला लागले आहेत मागच्या पाच वर्षामध्ये किंवा मागच्या दहा वर्षामध्ये, हे महसूल सेवक मोस्टली ग्रॅज्युएट पोर आहेत आणि त्यांची बुद्धिमत्ता पण खूप छान पद्धतीची आहे, जे अतिशय चांगल्या पद्धतीने तिथे काम करत असतात सहाय्यक म्हणून तलाठीला. ओके, तर हे मोस्टली ग्रॅज्युएट झालेले पोरं आहेत आणि ते पर्यायी म्हणून या ठिकाणी एक पद्धतीने हे पद या पदावरती काम करत आहेत आणि प्रत्येकाला पुढे जाण्याची संधीही भेटलीच पाहिजे. ओके, त्यांना मानधनाऐवजी वेतन श्रेणी मंजूर करण्यात यावी असं त्यांचं त्या ठिकाणी आंदोलन चालू होतं आणि ही महसूल सेवकाची मागणी होती. म्हणजे महसूल सेवकाचा समावेश चतुर्थ श्रेणीमध्ये करून. आता काय होत असतं, महसूल सेवकाचं ठराविक काला हे झाली समजा ठराविक कालासाठी त्यांचं जर सर्व्हिस झाली तर काही दिवसानंतर महसूल सेवक म्हणजे एक साधारणतः आठ ते दहा वर्षानंतर महसूल सेवकाचं म्हणजे कोतवालचं शिपाई पदामध्ये त्या ठिकाणी काय होत असतं, प्रमोशन होत असतं दहा वर्षाच्या कालावधीनंतर. मग यांचं हेच म्हणणं आहे की बाबा तुम्ही आम्हाला चतुर्थ श्रेणीमध्ये मानधन देऊ नका, आम्हाला तर चतुर्थ श्रेणीमध्ये घ्या आणि सोबतच त्या ठिकाणी तुम्ही वेतन श्रेणी आमची मंजूर करा, जेणेकरून आम्हाला एक रिस्पेक्टिव्ह पगार भेटेल आणि आम्हाला आमचं व्यवस्थित जे काही आहे ते चालू राहील, अशी मागणी यांची होती. याबाबत महसूल मंत्रालयाने महसूल मंत्र्यांनी मंत्रालयात तातडीची बैठक घेतली आणि यांचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. वेतन श्रेणी लागू करता येत नसल्यामुळं त्यांना तलाठी भरतीमध्ये काही जागा राखीव ठेवून अनुभवाप्रमाणे अधिक वाढवून गुण देण्याच्या मुद्द्यावर सकारात्मक चर्चा झाली. महसूल सेवकाचे प्रश्न प्राधान्याने सोडवण्यात येईल असे देखील महसूल मंत्री साहेबांनी सांगितलेलं दिसून येतं. आता एकंदरीत ही न्यूज काय, जर भविष्यात तलाठी भरती आली, माझा अंदाज तुम्हाला आत्ताच सांगून ठेवतो, भविष्यातली तलाठी भरती जी आहे ती माझ्या अंदाजानुसार किमान अडीच हजार प्लस पदांची असली पाहिजे. ओके, किमान किती, अडीच हजार प्लस पदांची असली पाहिजे, हा माझा प्राथमिक अंदाज आहे. ओके, याच्या आधी देखील जेव्हा दोन हजार तेवीस ची तलाठी भरती येणार होती तेव्हा देखील मी त्याच्या वर्षभर आधी सांगत होतो की येणारी तलाठी भरती ही तीन हजार पेक्षा जास्त पदाची असेल, तीन साडेतीन हजार पेक्षा जास्त पदाची, कारण तीन हजार नवीन सज्ज निर्माण झाले होते आणि रिटायरमेंट वगैरे असे तीन हजार पेक्षा जास्त पदांची भरती येईल. त्यावेळेस प्रत्येक विद्यार्थी असं म्हणत होता की सर दरवेळेस सातशे आठशे पदांची भरती येत असते, तीन हजार पदाची भरती येणं शक्य नाही. ओके, आता देखील तुम्हाला न्यूज मधून वगैरे सगळीकडून दिसत असेल सतराशे वगैरेची आकडा दिसत असेल. ओके, तो पण ठीक आहे, पण माझ्या अंदाजानुसार अडीच हजार पेक्षा जास्त पदाची पदभरती तलाठीची भविष्यात येऊ शकते आणि याला अभ्यास एकदम तगडाच लागतो, त्यामुळं व्यवस्थितरित्या प्रॉपर अभ्यास करा. सिलेबसवरती, बुकलिस्टवरती माझे व्हिडिओ आहेत, मी परत लेटेस्ट व्हिडिओ सुद्धा याच्यावरती घेणार आहे. तर ह्या पदभरतीमध्ये महसूल ह्या एकंदरीत ह्या बातमीवरून असं लक्षात येते की काही जागा राखीव ठेवल्या जातील. ओके, कोणासाठी? नव्याण्णव टक्के चान्सेस आहेत पाच वर्ष ज्या महसूल सेवकांना झालेले आहेत त्यांच्यासाठी यामध्ये यामध्ये काही जागा राखीव ठेवल्या जातील. म्हणजे डिपार्टमेंटल जसं पदभरती होते ना त्या टाईपनं यांची पदभरती होऊ शकते किंवा याच ह्याच्यामध्ये यांना जागा राखीव ठेवल्या जाऊ शकतात. आणखी एक न्यूज आहे की बुवा यांना पंचवीस मार्क सुद्धा दिले जातील असं पण सांगितलं जात आहे. ओके, मग आता नेमकं ह्याच्यावरचा जी आर वगैरे ज्यावेळेस येईल तेव्हा आपल्याला अधिक याची माहिती क्लिअर होईल. पण शक्यता अशी आहे की जी काही जाहिरात येईल त्याच्यामध्ये राखीव जागा ठेवल्या जाऊ शकतात महसूल सेवकांना, जे महसूल सेवकां महसूल सेवक ऑलरेडीच चार पाच वर्षापासून जे काही आता ते नियम येतील त्यानुसार त्या सर्व्हिस पूर्ण झाल्या महसूल सेवकांना यामधल्या राखीव जागा परीक्षेच्या माध्यमातून घेत परीक्षेच्या माध्यमातून त्यांना मिळू शकतील. ओके, असं एकंदरीत या ठिकाणी या सगळ्याचं आपल्याला मतितार्थ भेटू भेटतो. सर आम्ही महसूल सेवक नाही, मग आमच्यासाठी काय? तर तुमच्यासाठी एक गोष्ट महत्वाची की बाबा स्वतः महसूल मंत्री जे आहेत यांनी म्हणलेलं आहे की येणाऱ्या तलाठी भरतीमध्ये, म्हणजे याचा अर्थ असा होतो की लवकरच तलाठी भरती पडू शकते. मी तुम्हाला आधी सांगितलं होतं सहा सात महिने आठ महिने तर काही शक्यता नाहीये. अजूनही सगळ्या वातावरणानुसार मला तरी चार पाच महिने तरी तलाठी भरती लगेच पडेल असं तर वाटत नाहीये. चार पाच महिन्यानंतर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही.
माझं तर सक्त मत असं आहे की दरवर्षी या जाहिराती पडल्या पाहिजेत. जसं पोलीस भरती तुम्ही दरवर्षी काढता, दरवर्षी तर नाही निघत, पण एक दीड वर्षानंतर तलाठी भरती वगैरे पडत असते. तर ही जशी जाहिरात पडत असते तसंच त्या ठिकाणी बाकीच्या सुद्धा जाहिराती म्हणजे ज्यामध्ये तलाठी भरती आणि इतर जाहिराती आहेत या देखील दरवर्षी पडल्याच पडल्याच पाहिजेत, किंवा तुम्ही याचं शेड्यूल तरी किमान आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत दिलंच पाहिजे. ओके, जेणेकरून आमचा ग्रामीण भागातला विद्यार्थी शांत डोक्यानं त्याचं प्रिपरेशन करू शकेल. अचानक भयानक जर पडली तर थोडंसं गडबड सगळ्यांचीच होत असते. ओके, ठीक आहे. आपल्या हातात काय, तर आत्ताच तलाठी भरतीचे जे चार विषय आहेत त्यामध्ये मराठी आहे, ओके, दुसरा इंग्लिश हा विषय, तिसरा मॅथ रिझनिंग हा विषय, ओके, आणि चौथा तुमचा जी एस हा विषय. ह्याची तयारी व्यवस्थित आतापासूनच चालू ठेवा. भविष्यातल्या सगळ्यात तलाठी भरतीला आपण तयारीत राहूयात. ओके, चलो, तर छोटीशी Update होती, त्याबद्दलची माहिती तुम्हाला मी शेअर केली. चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तब तक के लिए thank you, take care, bye bye.